श्रावण मास सुरू झाला असून निसर्गरम्य अशा कोकणात अनेक ठिकाणी निसर्गाचे आविष्कार पाहायला मिळत आहेत. हिरव्या हिरव्या रानमाळावर रानफुलांच्या माध्यमातून निसर्गाची अद्भुत किमया दिसून येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कासार्डे तळेरे येथील रानमाळावर भरगच्च असा पिवळा रंगाची रानफुले फुलली असून सध्या ही पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनली आहेत. कोकणात श्रावण महिना सुरू झाला की ऊन पावसाचे खेळ सुरू होतात. यात भर पडते ती रानफुलांची. कणकवली तालुक्यातील कासार्डे तळेरे रानमाळावर पिवळ्या रंगाचा शालू पांघरल्याचे दिसून येते. या रानफुलांना पिवळी हरणे असे म्हटले जाते. ही रानफुले गणपती सणाच्या वेळी माटवी बांधणीसाठी वापरतात. दरवर्षी कासार्डे तळेरे रानमाळावर हरणे, कारवी ही रानफुले बहरतात आणि ही एक निसर्गप्रेमींसाठी पर्वणी ठरते.